नमस्कार, मी डॉक्टर अर्चना थोरात, महाराष्ट्रातील ज्येष्ठ पुरोगामी विचाराचे कार्यकर्ते, विचारवंत, वर्गीय, जातीय आणि लैंगिक शोषणाचा अंत करू पाहणाऱ्या लढ्यातील एक प्रभावी आणि अभ्यासू नेतृत्व, श्रमिक मुक्ती दलाचे नेते डॉक्टर भारत पाटणकर यांचा अमृत महोत्सव साजरा करण्यात येतोय. अमृत महोत्सवानिमित्त डॉक्टर भारत पाटणकर यांना मनःपूर्वक शुभेच्छा. डॉक्टर रवींद्र श्रावस्ती सांगली यांनी डॉक्टर पाटणकर सर या नावाने कविता लिहिलेली आहे. डॉक्टर रवींद्र श्रावस्ती हे एम डी मेडिसिन असून भारती विद्यापीठाच्या मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल सांगलीच्या डिपार्टमेंट ऑफ मेडिसिन इथं ते प्राध्यापक म्हणून काम करतात. बाबासाहेब एक सूर्यांकन आणि इतर कविता, अंधार दिवे झाकून ठेवतो तरी हे त्यांचे कविता संग्रह प्रकाशित आहेत. आदिम दुःखाचे मुक्तिस्थानक हॉस्पिटल हा ललित वैचारिक संग्रह प्रसिद्ध असून मृत्यू सुंदर आहे या त्यांच्या पुस्तकाचा हिंदी अनुवाद मृत्यू सुंदर हे या नावाने करण्यात आलाय. शोध संत रविदासांचा हा त्यांचा तत्वज्ञानात्मक ग्रंथ प्रकाशित झालाय. डॉक्टर पाटणकर सर हे कवितेचं शीर्षक असून कवी आहेत डॉक्टर रवींद्र श्रावस्ती, सांगली. डॉक्टर पाटणकर सर, तुम्ही गंभीर दिसता तसेच हळवे आहात. तुम्ही गंभीर दिसता तसेच हळवे आहात हे कदाचित पटणार नाही तुम्हाला आणि तुमच्या परिचितांना. गंभीरतेच्या गाभ्यात, कठोरतेच्या मुळात एक हळवेपण पाझरत असतं हे किती जण जाणतात? रस्त्यावर लढणारे तुम्ही, लोकलढ्यात गरजणारे तुम्ही, सनातन्यांना मुजोर सरकारला ठणकावणारे तुम्ही, क्रांतीची ठिणगी पेटवणारे तुम्ही, तुम्ही कसे हळवे असू शकता? आईच्या उबदार आठवणीत तुम्ही हळवे होता. आईच्या उबदार आठवणीत तुम्ही हळवे होता. गेल नावाच्या साता समुद्री प्रेमाद्र निळ्याशार डोळ्यात तुम्ही हळवे दिसता. पोटच्या साता समुद्रा पल्याडच्या प्राचीसाठी तुम्ही हळवे होता. अन्याय बघून चवताळून उठता आणि ज्यांच्यावर जुलूम कोसळलाय त्यांच्यासाठी हळवे होता. तुमचा प्रत्येक लढा, तुमचं हरेक आंदोलन हे हळवं आक्रंदनच असतं. महापुरुषांच्या कणवेने तुम्ही चालत राहता, बोलत राहता. रोजचा दिवस काही ना काही आंदोलनात सजत राहतो. रोजचा दिवस काही ना काही आंदोलनात सजत राहतो. मनुष्य मायेच्या तरलतेनं बहरत जातो.
तुमच्या मार्क्सच्या त्वेषाजवळ बुद्धही उभा असतो. तुमच्या मार्क्सच्या त्वेषाजवळ बुद्धही उभा असतो. या दोघांना तोलणारा बाबासाहेबही तुमच्या वाणीत असतो. क्रांतिबा साऊ तुमच्या संघर्षाभोवती असतात. क्रांतिबा साऊ तुमच्या संघर्षाभोवती असतात. बाबूजींच्या कोवळ्या आठवणी तुमच्या शरीरात मोहरत असतात. असं हे हळवेपण जागवत तुम्ही चालत आहात. असं हे हळवेपण जागवत तुम्ही चालत आहात. संघर्षाच्या आगीत लोककणवेनं फुलत चालले आहात. संघर्षाच्या आगीत लोककणवेनं फुलत चालले आहात. डॉक्टर पाटणकर सर. कवी डॉक्टर रवींद्र श्रावस्ती. ही कविता आपल्याला कशी वाटली हे मला नक्की कळवा. पुन्हा आपण भेटणार आहोतच. नमस्कार.